नमस्कार, आज आपण बघतोय खानापूर तालुक्यातील एक धक्कादायक प्रकार. श्री वेताळगुरू मंदिरात पुजारी व त्यांच्या कुटुंबियांनी केलेली दहशत व पोलिसांनी घेतलेली वादग्रस्त भूमिका. मंदिरात श्रद्धेने येणाऱ्या भाविकांवर, यात्रा कमिटीवर आणि संयोजकावर दबाव आणण्यात आला. त्यांना काम करू दिलं नाही आणि मुख्य म्हणजे पोलीसच आरोपींच्या सोबत दिसले. आरोपींना पाठीशी घालून मंदिराच्या कार्यात अडथळा निर्माण केला असा आरोप करण्यात येतोय. यावर कोणतीच कठोर कारवाई झाली नाही. आमची मागणी आहे की या अधिकाऱ्यांची बडतर्फी करावी आणि प्रकरणाचा तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाकडे दिला जावा. भाविकांनो, आता वेळ आली आहे सत्य आणि श्रद्धेच्या बाजूने उभं राहण्याची. हे मंदिर तुमचं आहे आणि त्यावर कोणाचाच अन्याय सहन केला जाणार नाही.
सुखदेव उर्फ मी देवा सोनाळकर, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा सांगली जिल्हा सरचिटणीस संघटन महामंत्री, हिंदू राष्ट्र समितीचा महाराष्ट्र प्रदेश संयोजक. आज जे मी सांगणार आहे त्याबाबत महाराष्ट्रातील आणि सांगली जिल्ह्यातील तमाम जनतेबद्दल जे म्हणजे वस्तुस्थितीनुसार जे हिंदू धर्माचे पवित्र स्थान असणारे वेताळगुरू मंदिरामध्ये दिनाच्या बाबत तेथील पुजारी जे आहेत ते विष्णू कृष्णदेव साळुंके व त्याच्या कुटुंबातील लोकांनी तिथं दहशत आणि मजावा करून तिथल्या जे वेताळगुरूचे जे संयोजक आणि यात्रा कमिटी आहे यांच्यावरती पोलिसांच्या मार्फत कशा प्रकारे दबावतंत्र वापरून तिथली बळजबरी करण्याचा जे प्रकार होत आहे त्याबाबत आम्ही रीतसर दिनांक 17/1/2025 रोजी माननीय विभागीय आयुक्त पुणे आणि तसेच कोल्हापूर परिक्षेत्राचे IG साहेब, पोलीस महानिरीक्षक त्यांना 30/1/2025 रोजी रीतसर लेखी अर्ज स्वरूपात सांगली जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख माननीय संदीप घुगे साहेब यांना व जिल्ह्याचे जे जिल्हाधिकारी आहेत त्यावेळचे राजा दयानंदजी साहेब आणि आत्ताचे राजा दयानंद साहेबांच्या नंतर जे आलेले आहेत ते अनिल काकडे साहेब ह्या जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत सर्व त्या यंत्रणेच्या मार्फत त्या पुजारी विष्णू कृष्णदेव साळुंके, चित्रूप सुदाम दत्तू मुळीक, मधुकर मुरलीधर साळुंके, शिवाजी दत्तू मुळीक ह्या सर्वांच्या वरती रीतसर प्रतिबंधात्मक कारवाई करण्याची मागणी रेवणगावच्या जवळजवळ 400च्या आसपास लोकांनी सह्या करून निवेदनामार्फत केली होती. त्यानुसार येथील जे विटा पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहेत धनंजयफडतरे व खानापूर चौकीचे जे आहेत ते सचिनशेंडकर API ह्यांनी ह्यावरती कारवाई करण्याबाबत अधिकाऱ्यांना, वरिष्ठ लेवलच्या अधिकाऱ्यांना व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना, राज्याचे गृहमंत्री आहेत ह्या नात्याने जबाबदारीने आम्ही पूर्ण त्यांना कळवले असताना व सर्व त्या मीडियाच्या मार्फत आम्ही त्याच्यावरती आवाज उठवलेला असताना ह्याचा राग मनात धरून विटा पोलीस चौकीचे जे पोलीस निरीक्षक आहेत धनंजयफडतरे यांनी जाणून बुजून सूडबुद्धीने खानापूर पोलीस चौकीचे जे API आहेत सचिनशेंडकर यांना हाताशी धरून तेथील ती जी यात्रा श्री वेताळगुरू मंदिर रेवणगाव इथे यात्रेत दिनांक 29.
29/3/2025 रोजी ते 1/4/2025 पर्यंत यात्रा भरणार होती. त्यानुसार विटा पोलीस चौकीचे जे पोलीस निरीक्षक आहेत धनंजयफडतरे व सचिनशेंडकर यांनी यात्रा कमिटीच्या संयोजकांच्या वरती दबावतंत्र वापरून दिनांक 20/3/2025 ते दिनांक 28/3/2025 कालावधीमध्ये मंदिरामधील जे सजावटीची कामं, स्वच्छतेची कामं किंवा मूर्तीला कलर देण्याचे काम, मंदिरावरती कागद बांधण्याचे काम, हे कामं पोलिसांना बळाचा वापर करून तिथल्या मंदिरामध्ये दहशत माजवणे, मंदिरच्या यात्रेमध्ये गालबोट लावण्याचे काम स्वतः ह्या विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजयफडतरे व खानापूर चौकीचे API सचिनशेंडकर यांनी पोलीस बळाचा वापर करून यात्रा न भरवण्याचा आणि संबंधित स्वयंघोषित पुजारी विष्णू कृष्णदेव साळुंके यांच्याशी आर्थिक हातमिळवणी करून आणि मलिदा गोळा करून या यात्रा कमिटीचे जे संयोजक आहेत, तिथली यात्रा भरवणारे जे विलास तात्या नरसू मुळीक यांच्यावर दबावतंत्र वापरणे, रेवणगावच्या ग्रामस्थांच्या वरती दबाव वापरणे आणि असा प्रकार घडला की तिथल्या लोकांना बोलवून त्या गावचे डेप्युटी सरपंच रेवणगावचे तुकाराम भाऊ मुळीक ह्यांना बळजबरीने पोलीस स्टेशनमध्ये नेऊन त्यांना धक्काबुक्की धनंजयफडतरे यांनी करून बळजबरीने आतापर्यंत त्यांच्या ज्या ज्या वेळेला यांनी अर्ज दिले त्या त्या वेळेला बळजबरीने कागदावरती सह्या करून घेतलेल्या आहेत. त्यांना मंदिरामध्ये ज्या पोलीस बळ रोजच्या रोज पोलीस हजर होते ते त्या सर्व पोलीस तिथे हजर झालेल्या 20/3/2025 पर्यंतचे आजपर्यंतचे फुटेज तिथं उपलब्ध आहेत. पोलीस कधी आले, काम कधी बंद पडलं, कुठलीही नोटीस न बजावता, कुठलीही समज न देता फक्त तोंडी येणे, तिथल्या कर्मचाऱ्यांच्यावर दबाव आणणे, कर्मचाऱ्यांना काम न करू देणे, यात्रेतील मंदिरातील जे व्यापारी लोक यात्रेत जत्रेला येणार होती त्यांना तिथून हाकलून देण्याचा प्रयत्न करणे, मंदिराच्या मूर्तीला कलर न लावू देणे, असे त्या पेंटरला हाकलून देणे, म्हणजे असा एवढा मजावा केला की त्या मंदिरामध्ये दहशत, म्हणजे ह्या धनंजयफडतरे आणि API Sachin शेंडकरच्या बापाची प्रॉपर्टी समजली होती त्यांनी. ह्या विटा नगरीमध्ये एवढा ड्रगचा प्रकार होतो, एवढे अवैध धंदे खतपाणी घालतात, ह्याची त्यांना आर्थिक देवाणघेवाण असताना घेतात हे स्पष्ट झालेले आहे. कारण असे असताना ह्या करप्शन पोलिसांनी वेताळगुरू मंदिरातील स्वयंघोषित पुजाऱ्यांच्या वरती माननीय प्रतिबंधात्मक कारवाई दिनांक 21/2/2025 रोजी झाली असताना त्यांच्यावरती जे फिर्यादी आहेत पोलीस हेड कॉन्स्टेबल 1675 AN Bhosale ह्यांनी रीतसर फिर्याद देऊन त्याच्यावरती प्रतिबंधकात म्हणजे मंदिरात येण्यास मनाई असताना त्यांच्यावरती प्रतिबंधक गुन्हे दाखल असताना माननीय विटा तहसीलदार साहेब माननीय योगेश्वर टोपे साहेब ह्यांनी त्याच्यावरती झालेल्या कारवाईमध्ये देखील झाले असताना देखील त्यांच्या त्या विष्णू स्वयंघोषित पुजारी विष्णू कृष्णदेव साळुंके ह्यांच्या कुटुंबातील महिलांनी पुरुषांनी येऊन मंदिरामधील संयोजकांना, यात्रा कमिटीच्या सर्व संयोजकांना शिवीगाळ करणे, दहशत माजवणे, घरातील बायका माणसांना आणणे, त्या आमुषा दिवशी म्हणजे मंदिरात दहशतीचा प्रकार चालू केला होता. त्याबाबत गावातील लोकांनी म्हणजे नामदेव प्रभाकर मुळीक, तुकाराम मारुती मुळीक, शशिकांत श्रीपती मुळीक, विलास नरसू मुळीक आणि राकेश संपतराव मुळीक ह्यांनी रीतसर तहसीलदार साहेबांना लेखी पत्र दिले की बाबा मंदिरात असा असा प्रकार घडलेला आहे, ह्यांचा जामीन रद्द करण्यात यावा, झालेल्या प्रतिबंध कारवाई आणि पुढील कारवाई ठोस आणि कठोर आणि उचित प्रकारची होईल. त्यानुसार तहसीलदार साहेबांनी रीतसर आदेश दिनांक 7/3/2025 रोजी विटा पोलीस स्टेशनचे जे पोलीस निरीक्षक आहेत धनंजयफडतरे यांना लेखी स्वरूपात तहसीलदारांनी कळवले होते. त्या आदेशाला कचऱ्याची टोपली धनंजयफडतरे आणि FI सचिनशेंडकर यांनी दाखवले. आता आमची मागणी अशी आहे की विटा पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक धनंजयफडतरे यांची SID मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि ह्यांना सेवेतून बंडतर्फ झाले पाहिजे. ह्यांच्या कार्यकालामध्ये जे झालेले प्रकार आहे त्या प्रकारानुसार संबंधित तपासास स्थानिक गुन्हे अन्वेषणकडे वर्ग करण्यात यावं आणि जोपर्यंत ह्या पुजाऱ्यावरती आणि पुजाऱ्याच्या कुटुंबावरची तडीपारची कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही हटणार नाही. आम्ही आंदोलन तीव्र स्वरूपात करणार आहे. रेवणगावचे पूर्ण ग्रामस्थ एकत्रित येणार आहेत ह्याची जाणीव करण्यासाठी आम्ही दिनांक 11/4/2025 रोजी कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक माननीय सुनील फुलारी साहेबांची भेट घेतलेली आहे. त्यांना रीतसर ते अर्ज दिलेले आहे. त्यानुसार त्यांनी आम्हाला योग्य ती कारवाई करतो म्हणून सांगितलेले आहे. त्याच्यानंतर दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी पोलीस अधीक्षक माननीय संदीप घुगे साहेबांची भेट घेऊन रीतसर अर्ज दिलेला आहे, त्यांना त्याची कल्पना दिलेली आहे. तसेच माननीय जिल्हा अधिकारी सांगली यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांना देखील आम्ही रीतसर ते योग्य निवेदन दिलेले आहे. राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांनी ह्यात तात्काळ लक्ष घालावे आणि संबंधित विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजयफडतरे व खानापूर पोलीस चौकीचे जे AP आहेत सचिनशेंडकर ह्यांची SIT मार्फत चौकशी व्हावी, ह्यांना सेवेतून बंडतर्फ करावे व यांच्या प्रॉपर्टीची चौकशी झाली पाहिजे आणि संबंधित ह्या प्रकरणाचा सर्व ते तपास स्थानिक गुन्हे अन्वेषककडून होऊन जे जे जत्रेमध्ये जे प्रकार झालेले आहेत ह्याबाबत उचित कारवाई करून संबंधित गुन्हेगार जे आहेत त्यामध्ये धनाजी विष्णू साळुंके, शिवाजी दत्तू मुळीक, सुदाम दत्तू मुळीक, मधुकर मुरलीधर साळुंके आणि विष्णू कृष्णदेव साळुंके चित्र ह्या सर्वांच्या व त्यांच्या घरातील महिलांच्या वरती हद्दपाराची कारवाई इथून पुढे करण्यासाठी आम्ही योग शासनाला भाग पाडू. संबंधित पोलीस स्टेशनला जिल्ह्याचे पोलीस प्रमुख जिल्हाधिकारी साहेब आणि आत्ता विटा प्रांत साहेबांना ह्याबाबत भेटून त्यांच्यावर हद्दपाराच्या कारवाईसाठी मागणी करणार आहोत. आणि आज आम्ही ह्याबाबत जर उचित कारवाई नाही झाली तर इथून पुढे योग्य ते आंदोलन करून शासनाला आम्ही ह्यावरती कारवाईसाठी पायबंद घालू, ह्याची दखल घ्यावी ही मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, सांगली जिल्ह्याचे जिल्हा पोलीस प्रमुख संदीप घुगे साहेब आणि कोल्हापूर परिक्षेत्राचे पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी साहेब आणि सांगली जिल्ह्याचे कलेक्टर माननीय अनिल काकडे साहेब यांना सर्वांना मी ह्याबाबत आज ह्या मीडियाद्वारे आव्हान देऊन कळवत आहे. तर याची तात्काळ तात्काळ दखल घ्यावी. जय हिंद, जय महाराष्ट्र. तरी दिनांक 29/3/2025 रोजी यात्रेच्या कालावधीमध्ये संबंधित खानापूर चौकीचे API सचिनशेंडकर व विट्याचे पोलीस निरीक्षक धनंजयफडतरे यांनी आरोपीला एक प्रकारचे पाठीशी घालून त्याला पाठबळ देऊन त्याच्याकडून अर्थिकमलिदा घेऊन आर्थिक देवाणघेवाण करून त्या पुजाऱ्याच्या वरती प्रतिबंधकात्मक कारवाई असून त्याला मंदिरात जाण्यास मनाई असताना यात्रेच्या कालावधीमध्ये संबंधित पोलीस निरीक्षक धनंजयफडतरे व खानापूर चौकीचे API सचिनशेंडकर यांनी पोलिसांना घेऊन संबंधित मंदिरातील पुजारी विष्णू कृष्णदेव साळुंके तसेच त्यांच्या कुटुंबातील जे जे आरोपी आहेत म्हणजे त्याच्यामध्ये धनाजी विष्णू साळुंके, शिवाजी दत्तू मुळीक, सुदाम दत्तू मुळीक, मधुकर मुरलीधर साळुंके व त्यांच्या कुटुंबातील लोकांना एक प्रकारचे पाठिंबा देऊन त्या मंदिरात बसून मंदिरामध्ये त्यांच्याशी संबंधित बोलण्या चालण्या व्यवहार संबंधित आरोपी असताना त्याच्यावर कुठलीही कारवाई न करता त्याला खतपाणी घालून मंदिरात एक मजावा करण्याचे काम ह्या सर्व पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेले आहे. त्या विष्णू साळुंखेला पाठीशी घातलेले आहे. तहसीलदारांच्या आदेशाला कोलदांडा देऊन त्याला कचऱ्याची टोपली दाखवलेली आहे. जर हे एवढे माजवलेले मस्तावलेले जर धनंजयफडतरे आणि जर सचिनशेंडकर असेल तर ह्यांनी कुणाच्या तरी ज्याच्या सांगण्याच्या आदेशावरून जर हे काम करत असेल तर त्याच्या घरी त्यांनी जाऊन पाणी भरावं, त्याच्या घरी चाकरी राहावं. पण जनतेचे तुम्ही सेवक आहात आणि जनतेचे तुम्ही नोकर आहात ह्याची पहिली जाणीव मनामध्ये ठेवा. अन्यथा तुम्हाला एक दिवस असा प्रसंग येईल की तुम्हाला जनता हाताखाली घेऊन बडवल्याशिवाय राहणार नाही. ह्याची देखील ह्या पोलीस निरीक्षक धनंजयफडतरे व सचिनशेंडकर यांनी दखल घ्यावी. तुम्ही पोलीस स्टेशनचे मालक व्हायला जाऊ नका. तुम्ही जे जनतेचे नोकर आहेत त्याची जाणीव ठेवा. तुम्हाला शासन पगार देतं, कुठला तरी तुम्हाला सांगणारा पगार देत नाही. शासनाच्या तुम्ही जे कर्तव्य आहे तेच तुम्ही करायला पाहिजे. जर तुम्ही उलटसुलट जर करण्याचा प्रयत्न करायला कोणाला तर पाठबळ देऊन त्या पुजाऱ्याला मंदिरात घुसखोरी करून त्याच्याकडनं आर्थिकमलोदा घेऊन आर्थिक काय तर भानगड करण्याचा जर इथून पुढे प्रयत्न केला तर तुम्हाला ते ठेचून काढण्यात येईल, ह्याचीही तुम्ही जाणीव ठेवा आहे. महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री हे देवेंद्रजी फडणवीस आहेत, ह्यांनी ते जाणीव ठेवा. हे भाजपचं सरकार आहे, हे काँग्रेस राष्ट्रवादीचं भ्रष्टाचारी सरकार नाही, ह्याचंही ह्या लोकांनी ह्या अधिकाऱ्यांनी जाणीव ठेवली पाहिजे. जर तुम्हाला जर ह्या गोष्टीची जर जाणीव होत असेल तर तुम्हाला आम्ही जाणीव करून देऊ आणि तुम्हाला जोपर्यंत तुमच्या बंडतर्फ करण्यात येत नाही, निलंबनाची कारवाई होत नाही, तोपर्यंत मी स्वतः रेवणगावचे लोक घेऊन मागं हटणार नाही. ह्यासाठी आम्ही तात्काळ तात्काळ योग्य त्या कारवाईसाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची लवकरात लवकर भेट घेऊन ह्या प्रश्नावरती तडीस गेल्याशिवाय आम्ही आता थांबणार नाही, एवढं बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.